सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भाज्या निवडल्या होत्या, म्हणजे कोथिंबीर आणि घेवडा निवडला होता, तर त्याची देठं होती आणि कोथिंबीरच्याही पुढचं कापून घेतलं होतं, तर तेही गाईला घालायचं होतं आणि थोडंसं घरातलंही काय होतं डब्यामध्ये शिल्लक शिळं रात्रीचं, तर तेही गाईला घालायचं होतं, ते मी आता गाईला घालून घेतलेले. आणि इथं मी भाज्या लावलेल्या आहेत काही, म्हणजे इकडं करडई लावलेली आहे, शेपू लावलेली आहे, मेथी लावलेली आहे. तर आता मला ह्या भाज्या म्हणजे मेथी न्यायची आहे, मेथीची भाजी बनवायची आहे, त्यामुळं मला मेथी न्यायची आहे. घरच्या भाज्या असल्या म्हणजे त्याला अजिबात जास्त काही निवडावं लागत नाही, कारण त्याच्यामध्ये एकही पिवळं पान दिसत नाही. बघा, आहे अशीच भाजी आहे सगळी, त्यामुळे निवडावं काय लागत नाही. फक्त काल पाणी दिलं होतं त्यामुळं सगळं ओलं होतं, खालून चिखल लागला होता, तर त्यामुळंच फक्त ते भाज्या धुवून घेऊन, खालची मुळं धुवून घेऊन मी काढून भाजी बनवणार आहे. आणि आज आमच्याकडं मशीन यायची होती, पण ती दुपारून यायची होती, म्हणजे बारा एक नंतर यायची होती मशीन, पण लवकरच त्यांनी मशीन म्हणजे पुढचा ऊस लवकर झाल्यामुळं लवकरच मशीन आलेली आहे. तर आता हे विकतचं दूध आणलेलं आहे, ते मी गाळून घेतलेलं आहे आणि दूध उकळायला ठेवून आता ही मेथी मी चिरूनच घेणार आहे, कारण अजिबात खराब नाही आहे, त्यात एकही पान खराब नाही आहे, त्यामुळं मी ही अशी चिरून घेतलेली आहे मेथी. आणि थोडीशा जाड काड्याही घेतलेल्या आहेत, कारण आपण सगळंच मेथीतला नुसता पाला पाला घेतला, पानं पानं घेतली, तर त्यापेक्षा थोड्या काड्या घेतल्या तर भाजीची चवही चांगली लागते. आणि मी अगदी साध्या पद्धतीने मेथी बनवणार आहे, म्हणजे हिरव्या मिरचीचे तुकडे आणि लसूण घातलेले आहे, भरपूर असा लसूण घातलेला आहे आणि मुगाची डाळ घालून मी ही मेथी बनवलेली आहे. थोडासा कच्चा शेंगदाण्याचा कुटही मी टाकणार आहे, पण आत्ता आधी फक्त मुगाची डाळ, लसूण, काही जण टोमॅटोही घालतात मेथीच्या भाजीमध्ये, पण आमच्याकडं टोमॅटो आवडत नाहीत मेथीच्या भाजीमध्ये घातलेला. आणि मला भरपूर लसूण असलेलीच मेथी आवडते, त्यामुळं अशी मेथी बनवलेली आहे. आणि मी हा घातलेला आहे कच्चा शेंगदाण्याचा थोडासा जाडसर कूट. कच्चा शेंगदाण्याचा कूट भाजीमध्ये छान लागतो आणि लोखंडी कढईमध्ये बनवलेली भाजीही छान लागते, त्यामुळे अशी ही मी लोखंडी कढईमध्ये मेथीची भाजी बनवलेली आहे. इकडं घेवडाही बनवलेला आहे. आणि आता मी जाणार आहे शेतामध्ये, म्हणजे आली आहे शेतामध्ये. हे मशीन चालू झालेलं आहे आणि तीन चार बायकाही आहेत कामाला.
उभा करत बसलो असं सरीव नुसतं.
लोकांना असं वाटतं की ऊसाच्या शेतकऱ्यांना काहीच त्रास नसतो, एकदा ऊस लावून दिला म्हणजे झालं. पण ऊस लावताना आणि ऊस घालवताना सगळ्यात जास्त त्रास होतो, कारण ह्यावेळेस तर अजिबात टोळ्या आलेल्या नाहीत. म्हणजे ऊस तोडीला एकही आमच्या भागात टोळी नाही. सगळा ऊस आहे ना मशीननंच गेलेला आहे. मशीनवाल्यांनी ऊस तोडणीचा दर खूप वाढवलेला आहे आणि कितीही नाही म्हटलं ते माणसंही कामाला लागतातच. कितीही यंत्र आली, काहीही झालं, ते माणसांशिवाय पान हलत नाही. वाट असं वाटतं की यंत्र आहेत त्यामुळं, म्हणजे मशीन आलेत त्यामुळं माणसांची काही गरज नाही. पण माणसांची गरज ही अजिबात कधीही संपलेली नसते आणि म माणसंही लागतातच मशीन असली तरी. साईडने ना एवढं पडतं आणि मशीनवाला मशीनही खूप पळवत होता. हे असे आहेत ना अख्खे अख्खे ऊस पडतात मशीनमुळं आणि ते जर वरती ज्या सरीवरून मशीन चालली आहे त्या सरीवर जर ऊस नाही टाकले तर मग ते ना ट्रॅक्टरच्या चाकाखाली किंवा मग मशीनच्या चाकाखाली दबून मग ते ऊस वाया जातात आणि असे भरपूर ऊस वाया जातात. म्हणजे मशीनमुळं तसा तोटा होतोयच, कारण टोळीवाले ऊस तोडताना आहे ना प्रत्येक ऊस तोडतात, त्याची व्यवस्थित मोळी बांधतात. तसं मशीनचं नाही ना, त्याच्या चाकाखाली किंवा ट्रॅक्टरच्या चाकाखाली ऊस दबले जातात आणि मग ते तसेच वाया जातात आणि नासही होतो. पण त्यासाठी भरपूर माणसं लावावे लागतात. म्हणजे पटपट त्या मशीन पुढं ऊस टाकावा लागतो. आणि काही वेळेस आहे ना जास्त वेल वाढलेले असतात. म्हणजे आमच्या ऊसामध्ये आता इथं वेल वाढलेले आहेत तर ती गुंडाळलं जात होतं आणि त्यामुळं मग ती घास पुढं येऊ नये ना, सगळे एकाच ठिकाणी गोळा होत होतं आणि एकाच ठिकाणी जास्त ऊस पडत होता, त्यामुळेही आम्हाला जास्त माणसं लागत होती.
तरी हा आमचा ऊस गावाशेजारी असल्यामुळं पाच सहा बायका आलेल्या आहेत, त्याच्यामुळं जेवढा ऊस पडतोय साईडला तेवढा सगळा आतमध्ये फेकलेला आहे. जेवढं काढता येईल तेवढं सगळं काढलेलं आहे ऊस. ह्या वर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच आमच्याकडं भरपूर पाऊस आहे, त्यामुळं ऊसाला काहीच करता आलेलं नाही, म्हणजे खतं वगैरे काहीच टाकता आलेलं नाही, त्यामुळं ऊस कसाही पडलेला आहे आणि फक्त तणनाशक वगैरेच मारली होती, त्याच्यामुळं ऊसाचं पूर्ण ॲव्हरेज घटलेलं आहे. आणि जास्त पाऊस पडल्यामुळं आणि आमचं शेत वड्याच्या शेजारी आहे त्यामुळं पाणी भरपूर होतं. म्हणजे आत्ता आत्तापर्यंत ऊसाला एका महि महिन्यापूर्वीसुद्धा ऊसाला अजिबात वापसा नव्हता, नाही तर गेल्या महिन्यातच ऊस गेला असता. गेल्या महिन्यात मशीन आलतं तेव्हाही ऊसाला वापसा नव्हता. तर आता शेवटी शेवटी पार ऊसाला वापसा आलेला आहे. पाणी जास्त झालं तरी ऊस व्यवस्थित येत नाही आणि मशीन घुसण्याची शक्यता असते, म्हणून आम्ही काय मागच्या महिन्यात ऊस तोडला नाही. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे ना फक्त चार पाच ओळी ऊसाच्या राहिल्या होत्या, नाही तर अडीच एकरातला सगळा ऊस झाला होता. फक्त ह्या चार पाच ओळी ऊसाच्या राहिलेल्या आहेत.
आणि सहा वाजता मशीनवाल्यांनी बरोबर मशीन बंद केलेले. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे आज रविवारी आमचा आता बाकीचा सगळा ऊस तोडला गेलेला आहे. अकरा वाजेपर्यंत ऊस संपलेला आहे, पूर्ण रान मोकळं झालेलं आहे आणि एकदाची ऊसतोड संपलेली आहे.